बोला अंबे माते की जय. नवरात्री सुरू होण्या अगोदर मुंबईवरून 11001 नंदीग्राम ट्रेनने पोचलो किनवटला आणि तेथून 50 किलोमीटरवर असणारे जागृत असे पूर्ण शक्तिपीठ माहूरगडावरील माता रेणुका देवीचे दर्शन घेतले. त्यानंतर भयंकर महापुरातून परभणी ते कोल्हापूर लाडक्या लालपरीचा प्रवास पार पडला. आई अंबाबाईच्या दर्शनी येऊन पहाटे 4 वाजता मनसोक्त देवीचे दर्शन झाले. कोल्हापूरचा गरमागरम नाश्ता करून मी निघालो मुंबईकडे परतीच्या प्रवासाला. पण कोल्हापूरवरून न जाता कोकणातून होणार, तेही आमच्या कणकवलीमधून.
माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. नवरात्री सुरू आहे, सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या नवरात्री दरम्यान मी प्रवास केला मुंबई ते किनवट नांदेड श्री क्षेत्र माहूरगड रेणुका मातेचे दर्शन घेतले. परभणी कोल्हापूर ST बस प्रवास केला, थेट आलो कोल्हापूर. आई अंबाबाईचे दर्शन घेत मी आलो कणकवलीला. थेट इथून परतीचा प्रवास होणार 22230 मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वंदे भारत एक्सप्रेसने. वाजले दुपारचे 12:52, म्हणजे 1 वाजायला फक्त 8 मिनिटे कमी. माझ्या ट्रेनचा टायमिंग आहे कणकवलीला ठीक दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी. अजून आहे बराचसा कालावधी आहे 1.5 तासांचा. ती ट्रेन येणार थेट मडगाववरून, मडगाव, थिवीम, कणकवली, पुढे रत्नागिरी, खेड, पनवेल करत थेट माझा लास्ट स्टॉप ठाणे. श्री क्षेत्र माहूरगड आणि परभणी ते कोल्हापूर असा ST प्रवास 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, आवर्जून पहा. लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कारण एका व्हिडिओमधून तुमचे होईल रेणुका मातेचे दर्शन आणि दुसऱ्या व्हिडिओमधून होईल आई अंबाबाईचे दर्शन. 3 वर्षापूर्वीचे कणकवली रेल्वे स्टेशन आणि आत्ताचे पाहून घ्या, किती जमीन आसमानाचा फरक आहे. माझ्याकडे अजूनही फोटो शाबूत आहे जुन्या कणकवली रेल्वे स्टेशनचा परिसर आणि आत्ताचा नवीन परिसर. मडगाव वंदे भारतचा प्रवास मी सुरुवातीला केला होता जेव्हा ट्रेन लॉन्च झाली 2023 साली, आणि त्यानंतर मग त्याच साली गणपतीसाठी प्रवास केला होता आईने आणि मी दोघांनी एकत्र. त्यानंतर कधी योग आला नाही, डायरेक्ट आता प्रवास होतोय तिसऱ्यांदा या 2025 साली, ते सुद्धा गणपतीनंतर म्हणजे नवरात्री दरम्यान. कणकवली स्टेशनवरून कोणकोणत्या ट्रेन सुटतात आणि येतात त्या सर्वांचा एक पूर्ण चार्ट दिलेला आहे. कोच पोझिशन माझी आहे पहिल्याच नंबरची 22230 वंदे भारत C2, म्हणजे पुढूनच आहे कोच. मला वाटलं मागे होता काय, पण पुढे 8च डब्यांची ट्रेन आहे, C1 C7 आणि एकच फक्त एक्झिक्युटिव्ह E1.
समोरून पास होते 12051 जनशताब्दी एक्सप्रेस मुंबई मडगाव. कोरोना आधी ह्या ट्रेनचा रेक शेअर व्हायचा जालना वंदे भारत सोबत आणि आता LHB वाला होतोय डेक्कन एक्सप्रेस सोबत. चला तर मंडळी, बरोबर आपली ट्रेन निर्धारित वेळेपेक्षा 15 मिनिटांनी उशिराने पोहोचली आणि 2 वाजून 45 मिनिटांनी म्हणजे 2:45 रवाना होते कणकवली स्टेशन फलाट क्रमांक 1 नंबरवरून. स्टेशन कोड झाला KKW. माझा कोच आहे C2 आणि सीट नंबर 22. विंडो नसून बाहेरच्या साईडला आहे, आयसएल साईडला. आणि प्रवास पण भारी होतो ना, मुंबई ते किनवट नांदेड नंदीग्रामचा, परभणी कोल्हापूर आणि डायरेक्ट आता कणकवली ते मुंबई वंदे भारतचा प्रवास. दिनांक 27 जून 2023 साली कोकण रेल्वे मार्गावर प्रीमियम कॅटेगरीची पहिली वंदे भारत ट्रेन धावली. ट्रेन क्रमांक 22229 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मडगाव, तर 22230 मडगाव ते मुंबई असा काही हिचा ट्रेन नंबर आहे. एकूण 8 डब्यांची वंदे भारत, ज्यात 7 नॉर्मल चेअर कार तर एक एक्झिक्युटिव्ह चेअर कार. प्रवासी अंतर 580 किलोमीटर, 8 ते 9 स्थानके या ट्रेनला मंजुरी मिळाली, ज्यात दादर, ठाणे, पनवेल, खेड, रत्नागिरी, कणकवली, थिवीम आणि शेवट मडगाव. या वंदे भारतला आतापर्यंत 2 वर्षे पूर्ण झाली. 100% ऑक्युपन्सी घेत यशस्वीरित्या कोकणकरांसाठी आणि गोयंकरांसाठी ही ट्रेन सुरू असा. मी माझ्या आजच्या प्रवासात नाश्ता आणि जेवण हे काहीच इन्क्लूड केले नाही, तर एकूण तिकीट भाडे मला किती लागले हे आपण पुढे बघूया. नांदगाव रोडला आपली ट्रेन लागली आहे लूप लाईनवरती. समोर नांदगाव स्टेशन आणि या ठिकाणी चक्क ट्रेन क्रॉसिंगला लावली आहे. भाई कोकण रेल्वे लाईन आहे, कोकण रेल्वे लाईन, राजधानी म्हणा, दुरांतो, कोणतेही ट्रेन असून दे, सायडिंगला टाकायचं म्हणजे टाकायचं. त्या यादीमध्ये ऍड झाली वंदे भारत. ओ बाप्पा, वॅक फाय घेऊन आली कोणती? अरे वा, ट्विन्समध्ये साऊथ रेल्वे मालगाडी. काय रे बाबा, मालगाडीसाठी वंदे भारत थांबली.
आई पहिली ट्रेन आहे ना? आई पहिली आली आहे. पहिली आली, पहिली होती. ही तर पहिलीच आहे.
या रूटवरती स्पीड लिमिट असल्यामुळे ऑपरेटिंग स्पीडनेच आपली ट्रेन चालली आहे 75-76 kilometre per hour. जशी आपली ट्रेन क्रॉस होईल वीर, तेव्हा मात्र फ्लॅट 115 किलोमीटर पर आवर नक्कीच जाईल. आणि समोरून स्टेशन क्रॉस झालं आता वेरवली. आजच्या वंदे भारत एक्सप्रेसमधून प्रवास करताना फूड ऑप्शन मी सिलेक्ट केला नाही. तिथं ऑप्शन असतात व्हेज, नॉन व्हेज, जैन आणि no food. No food select केला. मेन तिकीट भाड्यावरून डायरेक्ट 308 रुपये कमी झाले, ज्यामध्ये मला संध्याकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण मिळणार होतं. बाकीच्यांनी फूड ऑप्शन घेतले आहेत. प्रत्येकाला नाश्ता सर्व केला जातोय आणि नाश्ता पण भरपूर क्वांटिटीचा आहे. असं पण नाही की कमी क्वांटिटी दिली आहे, चांगल्या क्वांटिटीचं आहे. आणि मी मात्र माझ्यासाठी गरमागरम घावणे, चटणी आणि पुरणपोळी आणली आहे. कणकवली स्टेशनला घेतलं होतं. 60 रुपयाला 3 घावणे आणि 100ला 5 आणि पुरणपोळी 35 रुपये 2. सोबत चटणी देखील मिळाली आहे, खोबऱ्याची ओली चटणी. आणि सुगंध जो काय पसरलाय ना राव, राहत नाहीये. पटकन पटकन नाश्ता करून घेऊ. वा. मागे जेव्हा पुणे नागपूर वंदे भारतने प्रवास केला होता तेव्हा बऱ्याच जणांच्या कंप्लेंट आलेल्या की नाश्त्यामध्ये आळ्या सापडतात, भातामध्ये आळ्या सापडतात. तिकीट बुक करताना कसं आम्हाला ते रिजेक्ट करावं लागेल, त्याचा ऑप्शन असतो नो फूड म्हणून, तो सिलेक्ट करा, तुमचे ऑटोमॅटिक पैसे कट होतील आणि जो तिकीट फेअर आहे तुम्हाला त्या तिकीटवरती मिळून जाईल. की नाश्ता मात्र एक नंबर आहे. वा, या या या, घावणी चटणी खायला या. मंडळी, तुम्हाला सुद्धा मुंबई ते मडगाव किंवा मडगाव ते मुंबई वंदे भारतने प्रवास करायचा आहे तर ह्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा.
जून ते ऑक्टोबर किंवा ऑक्टोबर ते जून या दरम्यान रविवार वगळता एक दिवस आड करून ही ट्रेन चालवली जाते. म्हणजे मुंबईवरून दर सोमवार, बुधवार, शुक्रवार तर मडगाववरून मंगळवार, गुरुवार आणि शनिवार हे आठवड्याचे 6 दिवस चालवले जाते. ऑक्टोबर नंतर पावसाचे प्रमाण कमी होईल, त्यानुसार रेग्युलर वेळापत्रकाप्रमाणे ही ट्रेन शुक्रवार वगळता दररोज अपडाऊन असा प्रवास करेल. म्हणजे मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून पहाटे 5:25ला रवाना होत मडगावला दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी पोहोचेल आणि त्याच दिवशी मडगाववरून दुपारी 2:40ला सुटून रात्री 10:30पर्यंत मुंबईला येते. मडगाव ते मुंबई या प्रवासाचे एकूण तिकीट दर आहे 1760 रुपये, ज्यात संध्याकाळचा नाश्ता आणि रात्रीचे जेवण इन्क्लुडेड आहे. कणकवली ते ठाणे या आजच्या प्रवासासाठी मला तिकीट भाडे लागले 1180 रुपये. खरं तर 1485 रुपये आहे, पण 308 रुपयाचे फूड ऑप्शन सिलेक्ट न केल्यामुळे माझे तिकीट दर कमी झाले.
कृपया तुमचे सर्व सामान सोबत घेण्यास विसरू नका.
निर्धारित वेळेपेक्षा 10 मिनिटे उशिराने ट्रेन पोहोचली रत्नागिरी स्टेशनला. 4 वाजून 55चा टायमिंग असून 5 वाजून 5 मिनिटांनी पोहोचली रत्नागिरी स्टेशन, फ्लाईट क्रमांक 2 नंबर. रत्नागिरीला ऑफिशियली 5 मिनिटाचा हॉल्टिंग टाइम आहे, त्यामुळे जास्त बाहेर न भटकता मेन होम सिग्नल दिला आहे ग्रीन आणि या ठिकाणी होतो क्रू चेंज. म्हणजे मडगाव ते रत्नागिरी या दरम्यान फक्त कोकण रेल्वेचा स्टाफ घेऊन होतो, loco pilot, assistant loco pilot आणि मागे ट्रेन मॅनेजर. यापुढे आता घेऊन जातील थेट CR central रेल्वेचे स्टाफ टिल मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. कणकवलीपासून रत्नागिरी या दरम्यान आपली ट्रेन 3 ठिकाणी थांबली होती क्रॉसिंगला. पहिली नांदगाव रोडला फ्रेट ट्रेनसाठी, दुसरी विलवड्याला थांबली होती योगनगरी ऋषिकेश तिरुवनंतपुरम नॉर्थ म्हणजे कोचिवली जुनं आधीचं नाव, आणि तिसरी थांबली होती निवसरला मांडवी एक्सप्रेससाठी. 5 मिनिटाचा हॉल्टिंग टाइम घेत ट्रेन रवाना होते. अरे एक प्रवासी राहिला बरं, नशीब ट्रेन थांबवली भाऊनी. आले आले भाऊ आले, नशीब. जरासाठी ट्रेन चुकलीच तुम्हाला.
हो, मी तिकडे जाऊन बसलो 2 नंबर म्हणून.
नाही चुकायला होतं, कारण ट्रेन मध्ये ना मध्ये थांबते या ठिकाणी येऊन. हरकत नाही, हरकत नाही. जरा कमेंट करून सांगा बरं कोण कोण व्हिडिओ बघता रत्नागिरीमधून. हॅशटॅग आमची रत्नागिरी, हॅशटॅग महाराष्ट्र 08. चिपळूणला हॉल्ट दिला गेला नाही या ट्रेनसाठी, परंतु लोकांची डिमांड आहे की चिपळूणला ट्रेन थांबवा आणि नक्की थांबेलच, पण सध्या तरी हॉल्ट नाही आहे. पुढे भविष्यामध्ये होऊ शकतो, तर डायरेक्ट थांबेल खेडला. आणि खेडचा टायमिंग आहे संध्याकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी. हा जो टाइम टेबल आहे तो फक्त मान्सून पुरता आहे, म्हणजे 10 काय 15 ऑक्टोबर पर्यंत. त्यानंतर मग रेग्युलर ही ट्रेन सुरू राहील, फक्त शुक्रवार वगळता. सध्या मान्सूनमध्ये रविवारी चालत नाही, बाकी इतर 3 दिवस तिकडून 3 दिवस, आणि नंतर ऑक्टोबरच्या मिडपासून कंटिन्यू रोज चालू, फक्त शुक्रवार सोडून.
Only. Putting this garbage in the toilet commode causes to get choked and becomes unusable, due to which passengers may have to face problems. Therefore,
आता दिसायला लागलं बघ. नाही, डोंगर नाही आहे. तर कसं जंगल आहे बघ, जंगल.
आपण डोंगर
वाघ बिघ असेल इकडे जंगलात. मग काहीतरी काय म्हणजे असणारच इकडे. हे बघ जंगल कसं आहे. चालत आहे बघ. ऐ ग, काय छान आहे ग. बघितलं अंडू? काय मस्त.
कणकवली ते रत्नागिरी दरम्यान मी एकटा बसलो होतो 22 नंबरला आणि या ठिकाणी आपले पॅसेंजर चढले रत्नागिरीवरून. रानपाटचा धबधबा गेला तो पाहून वाटलं की पाऊस कमी झाला बऱ्यापैकी. आता काळोखच आहे, पुढे येणारा स्टॉप खेड. आणि म्हटलं जरा एंटरटेनमेंटसाठी शोभराज भाऊंचे व्हिडिओ लावूया. Yes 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 journey. जे प्रवासी वर्ग चढणारे आहेत कणकवली पुढे रत्नागिरी यांना नाश्ता, संध्याकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण दिलं जाईल. पण जे चढणारे खेडमधून त्यांना फक्त आणि फक्त जेवणच दिलं जाणार, नाश्ता नाही. नाश्त्यामध्ये असा काही मेनू होता, ज्यूस, डाएट चिवडा, एक सामोसा, चहा, टोमॅटो सॉस, बस एवढेच 3-4 मेनू होते. क्वांटिटी असं वाटतं की कुठं ना कुठं कमी केली आहे, मागे दिली होती भरपूर दिलेलं आम्हाला, हरकत नाही. आम्ही मात्र घरून चिवडा आणलाय, आलू भुजिया, वा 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 वा. बाकी तुम्ही यांना ओळखलं का? ह्यांना ओळखता का तुम्ही? कोण आहे ती? जरा कमेंट करून सांगा बरं.
प्रवास केल्याबद्दल सर्वांचे आभार.
1 वरून सुटेल.
काय रेकॉर्डिंग का करतो? व्हिडिओ काढ.
बॅक टू बॅक STचे व्लॉग सुरू आहेत. मगाशी शोभराज, नंतर मी, आता आले राजूभाई. पुणेरी हमसफर. वाजले संध्याकाळचे 7:30. खेड गेला आणि जेवणाला देखील सुरुवात झाली आहे. जेवण सर्व करायला आपले जे को पॅसेंजर आहेत त्यांनी घेतलं आहे नॉनव्हेज. नॉनव्हेज फरक जास्त काय नाही, वरण भात, पनीरच्या भाजीची चिकन, बाकी सगळं सेम. सुकी भाजी, चपाती की रोटी असतील आणि दही, पिकल आणि मुखवास. रात्रीच्या जेवणासाठी जे जेवण ऑनबोर्ड झालं रत्नागिरीमधून ते लोकांना प्रत्यक्षात आवडलं. क्वालिटी अतिशय सुंदर, क्वांटिटी थोडा कमी होती पण क्वालिटी मात्र जबरदस्त, स्पेशली चिकनमध्ये. मी मात्र काही जेवणार नाही कारण डायरेक्ट घरी जाऊन जेवायचंय. मस्तपैकी वरण भात आणि भाजी, वालीची भाजी सोबत पुरणपोळी. आजच्या या प्रवासामध्ये IRCTC चे फूड मॅनेजर जे आहेत सावंत भाऊ, आपले व्हिडिओ पाहणारे चाहते वर्ग आहेत. आमची मागाशी भेट झाली होती कधी राजापूरला. बोले भूषण भाऊ तुम्ही व्हिडिओ बनवता, प्रवास करताय आज? म्हणलं हो. बोलले की आरामात जेवा बिवा. त्यांना काय सांगायचं भाई, मी फूड ऑप्शन सिलेक्टच नाही केलंय, फक्त चहा पिला तेवढाच. आणि हा जे तिकीट चेकर आहेत सगळे पूर्ण कोच C1 C2 C3 C4 4 डबे यांच्या हातात आहेत TC, ते सुद्धा आपले पालव बंधू बिळवसचे पालव. हा पण त्याचा जो झोन आहे रेल्वेचा तो KR नसून CR आहे, सेंट्रल रेल्वेचे आहेत. फायनली मंडळी वंदे भारतचा प्रवास पूर्ण झाला कणकवली ते ठाणे. आणि लिटरली आज काय आजच्या प्रवासामध्ये मी काय जेवण वगैरे घेतलं नंतर नाश्ता वगैरे काय घेतला नाही, पण हा नागोठण्यानंतर जी काय झोप लागली, डायरेक्ट उठलो कळंबोली निळजे या रोडला. म्हटलं आता आपल्या प्रवासाचा डेस्टिनेशन जो ठाण्याला, ठाण्याचा टायमिंग आहे 9:30चा, पण आपली ट्रेन पोहोचली 10 वाजून 5 मिनिटांनी. घरी आलो, मस्तपैकी जेवण झालं, डायरेक्ट आलो थेट मंडपामध्ये. नवरात्री सुरू आहे. माफ करा मंडळी, जरा व्हिडिओ तुमच्यापर्यंत उशिरा पोहोचलाय, परंतु हा व्हिडिओ शूट होतोय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी. पण पावसाचा मात्र कहर सुरूच आहे. जरा कमेंट करून सांगा तुमच्याकडे पाऊस पडतोय की नाही, कारण मराठवाडा पुढे कोल्हापूर या साईडला, सातारा, आटपाडी, म्हसवड पावसाने चांगलं झोडपून काढलंय. आणि आमचा जागरणाचा देखील नाश्ता जेवण सुरू आहे. मंडळी हाय करा.
इकडे बघा अभिषेक भाऊ. हा असो, वंदे भारत दिल्ली थोडक्यात माहिती सोबतचा छोटासा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. बाकी मंडळी भेटूया आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. सर्वांना ॲडव्हान्समध्ये दसऱ्याच्या विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.
आमचं झालं.